सिंधुदुर्गमध्ये जलजीवन मिशनच्या कामासंदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जलजीवनचे मुख्य अभियंता यांची भेट घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले तीन ते चार वर्ष ही जलजीवन मिशनची योजना सुरू आहे, परंतु अजूनही एकही योजना पूर्ण होऊ शकली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि जी काही कामं पूर्ण झाली आहेत ती फक्त रिपेअरची कामं होती, ती पूर्ण झाली आहेत. आज शासनाने पैसे न दिल्यामुळे किंवा ठेकेदारांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज ह्या योजना अपूर्ण अवस्थेत आहेत आणि ह्या योजना आता ही पूर्णपणे योजनाच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सपशेल फेल होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. खरं तर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना यांची काळजी नाही, कधीही आढावा बैठक घेतली नाही किंवा कुठली योजना पूर्ण होणार, कुठली योजना अपुरी राहणार आहे या संदर्भात पैशाचीच तरतूद केली नाही. फक्त निवडणूक आल्यात की निवडणुकीमध्ये कशा जिंकायचे ह्याच्या विरोधात सत्ताधारी पक्ष असतात, परंतु त्यांच्याकडे त्यांना वेळ मिळाला तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यामध्ये सकारात्मक आहेत, परंतु ह्या योजना पूर्ण झाल्या पाहिजेत म्हणून विविध गावातले सरपंच आम्हाला भेटत असतात आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आम्ही सगळ्या सरपंचांना घेऊन या जिल्हा परिषदच्या बांध पाणीपुरवठा विभागावर आम्ही मोर्चा काढणार एवढी आमची मनस्थिती झालेली आहे की या योजना लवकर पूर्ण न झाल्या तर जिल्ह्यातील लोक पाण्यापासून वंचित राहणार आहेत.
साहेब, तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या संदर्भात भेटलात, त्यांचं काय म्हणणं आहे कशा?
नाही, ते सकारात्मक आहेत, परंतु त्यांच्याकडे या योजना आहेत त्याकडे शासनाने पैसे दिले नाही आहेत. काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर पळाले आहेत, काही ठिकाणी एम एस सी बीचं कनेक्शन मिळत नाही आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त सगळ्यात की पैसे नसल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आता कामं करण्यास उत्सुक नाही आहेत आणि त्यासाठी पैसे आणण्यासाठी सुद्धा कुठले प्रयत्न होत नाहीत आणि त्यामुळे ह्या योजना सध्या बंद आहेत किंवा अपुऱ्या अवस्थेत राहणार आहेत. आणि त्यामुळे सीओची सकारात्मक, सीओने आम्हाला काही दिवसाचा वेळ दिला आहे, तो वेळ न झाला तर आम्ही शिवसेनेतर्फे आणि सगळ्या लोकांना घेऊन आम्ही हा हे आंदोलन करणार आहोत.
या पेयजल कार्यक्रमाला दोन हजार पंचवीस साल संपत आलं.
नाही नाही हर घर जल हे खरं तर कालच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्येच मोदींनी त्याचं उद्घाटन सांगितलं की हर घर जलपर्यंत योजना पूर्ण झाली म्हणून, परंतु आता आम्ही सीओना सांगितलं की एक तरी योजना दाखवा की जी या जिल्ह्यातील योजना पूर्ण झाली आहे, तर एका योजना दाखवू शकण्याची वस्तुस्थिती आहे.